It's over.
Reena, अगं रीना, ऐक ना. अगं होईल ना सर्व ठीक. आज तो छोटासा धंदा आहे, उद्या मोठा होईल आणि त्यासाठी मी करतोय ना मेहनत, तू सुद्धा बघतेस.
हो रे, मी बघतीये, पण माझ्या डॅडचं काय? त्यांना स्ट्रगलर मुलगा नकोय, त्यांना Well Settled मुलगा हवाय. आणि त्यांनी तसं बघितलंय सुद्धा, खूप रिच आहे म्हणतात. घरातल्यांसाठी मला त्यासोबत लग्न करावंच लागेल. तू तुझी काळजी घे. Good bye.
हा जा जा. बापाच्या जीवावर मजा मारणारा मुलगा हवाय तुझ्या बापाला, पण स्वतः मेहनत करून स्वतःचं अस्तित्व निर्माण करणार नकोय. बाबा तुम्ही?
मला आणि माझ्या बायकोला चालेल रे तुझ्यासारखा मेहनती जावई. आम्ही नाही का शून्यातून विश्व निर्माण केलं. हा, पण त्यामध्ये मला माझ्या बायकोने साथ दिली. आणि तसंही माझ्या मुलीला म्हणजेच तुझ्या गर्लफ्रेंडला तू नको आहेस, तिला Well Settled मुलगा हवाय. आणि सध्याच्या जनरेशन मध्ये ना पोरा, माणसापेक्षा प्रेमापेक्षा पैशाला जास्त किंमत आहे बघ.